श्रोते हो नमस्कार. तुम्ही ऐकताय Radio Vishwas 90.8 community radio, तुमचं जगणं तुमचा आवाज. आणि मी आहे RJ श्रद्धा, अर्थातच वारली चित्रकलेवर जिची श्रद्धा अशी RJ श्रद्धा. श्रोते हो, आज पुन्हा एकदा आपण भेटलो आहोत आपल्या विशेष कार्यक्रमात ज्याचं नाव आहे विनोबा म्हणे. आचार्य विनोबा भावे यांच्या नावाने सुरू झालेला हा ॲप हा प्रामुख्याने शिक्षक सहाय्य कार्यक्रम म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचे फाउंडर आहेत श्री संजय दालमिया सर, ज्यांनी IIT Delhi येथे शिक्षण घेऊन ते IITian झाले आहेत. मुळातच जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी एका छताखाली येऊन काम करावं, आपल्या कामाचं, आपल्या संकल्पनांचं आदानप्रदान व्हावं, हा ह्यामागचा प्रामुख्याने हेतू आहे. ह्या कामामध्ये ओपन लिंक्स फाउंडेशनचा देखील मोलाचा वाटा आहे. त्यांनी सुद्धा या कार्यात सहभाग घेतला आहे. मुळातच ग्रामीण भागातल्या शिक्षकांच्या कामाची दखल व्हावी आणि शिक्षकांना मदत व्हावी, त्यांनी राबवलेल्या संकल्पनांचं कौतुक व्हावं, हा त्यामागचा हेतू. शिक्षकांनी केलेल्या उत्कृष्ट संकल्पना आणि राबवलेले उपक्रम याबद्दल त्यांना पोस्ट ऑफ the month हा रिवॉर्ड देऊन गौरवण्यात येतं. महाराष्ट्रामध्ये 9 जिल्हे आणि छत्तीसगडमधील 7 जिल्ह्यांमध्ये आपलं काम चालतं. आजसुद्धा अशाच एका शिक्षकांशी आपण गप्पा मारणार आहोत, ज्यांचं नाव आहे श्री Yogesh Makone सर, जे आपल्याकडे आलेले आहेत जिल्हा परिषद शाळा दुगलगाव येवला इथून. तर सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
तर सर, गेली 14 वर्ष आपण शिक्षक म्हणून कार्यरत आहात. वेगवेगळ्या शाळांमध्ये आपण काम केलं असेल, तर एकूणच आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता? कोणकोणत्या शाळांमध्ये आपली बदली होती आणि एकूणच काय होता प्रवास, याविषयी काय सांगाल?
नक्कीच शैक्षणिक सेवेविषयी, शाळेविषयी नक्कीच सांगेल. परंतु सर्वप्रथम मी आपले विनोबा टीमचे सर्वेसर्वा संजय दालमिया साहेब, आमचे जिल्हा समन्वयक घाळे साहेब व RJ FM 90.8 चॅनलचे सर्व टीमचे खरोखर आभार मानतो की जेणेकरून आमच्यासारख्या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात असणाऱ्या शिक्षकांना हा फार मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो. आणि सुरुवातीला सांगतो की माझी सर्वात प्रथम पोस्टिंग 2009 साली, 14 जानेवारी 2009 साली <clears throat> Makar Sankrant दिवशी मी तर मग जिल्हा परिषद शाळा विनायकखिंड, तालुका त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जॉईन झालो. खऱ्या अर्थानं बघितलं तर निसर्गाने समृद्ध असा तो तालुका आहे. निसर्गाने नटलेला पूर्ण वैविध्यपूर्ण असा तालुका होता आणि अशा ठिकाणी ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी असलेलं ते एक छोटंसं गाव, छोटीशी वस्ती, पाडा म्हटलं तरी चालेल. तर अगदी त्या शाळेवर जायला मला रस्तासुद्धा नव्हता. पायी म्हणजे अगदी त्र्यंबकेश्वरपासून 5 किलोमीटर पायी चालत जावं लागतं अशी ती परिस्थिती होती 2009ची तत्कालीन परिस्थिती. आज तिथे रस्ता आला, पण त्या काळी 2009 साली त्या ठिकाणी मला चालत त्या ठिकाणी विद्यार्थी गोळा करत त्या शाळेवर न्यावं लागायचे. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस जॉईन झालो त्यावेळेस त्या ठिकाणी शाळासुद्धा अतिशय छोट्या खोलीमध्ये भरली होती. आणि नंतर मी गेल्यानंतर त्या ठिकाणी शाळेचं बांधकाम आलं, नवीन बिल्डिंग आली, इमारत आली आणि अगदी तिथल्या लोकांच्या सहकार्याने, पालकांच्या सहकार्याने डोक्यावर विटा वाहून, वाळू वाहून आम्ही ती शाळा अगदी 2 ते 3 वर्षाच्या कालावधीमध्ये ती शाळा पूर्ण केली. आणि आज अखेर ती शाळा अतिशय डामडौलात डोंगराच्या पायथ्याला अतिशय छानपणे आज त्या ठिकाणी 15 ते 20 विद्यार्थी शैक्षणिक अध्ययन करत आहेत, याचा मला आनंद वाटतो.
वा, म्हणजे खरं तर तुमच्या रूपाने आज हे लक्षात आलं की शिक्षक हे फक्त शिकवण्याचं काम करत नाही, तर विद्येचं मंदिर उभारण्यापासून, त्याच्या पायापासून सुरुवात करतात. खरंच एक हाडाचं शिक्षक असल्याचं हे लक्षण आहे सर, की वर्गात येऊन AC हॉलमध्ये बसून कोणीही शिकवेल, पण आपल्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी एक योग्य जागा असावी, ती जागा निर्माण करण्यासाठी सुद्धा तुम्ही इतके अथक परिश्रम घेतलेत. हे ऐकून खरंच खूप छान वाटलं आणि असे शिक्षक प्रत्येकालाच भेटावे. तर एकूणच किती पोस्टिंग आत्तापर्यंत आपल्या झाल्यात आणि कोणकोणत्या शाळांवरती आपण कार्यरत होतात ह्याविषयी काय सांगाल?
नक्कीच मॅडम, एकूण माझी शैक्षणिक सेवा आज तक आहे 14 वर्ष झालेली आहे आणि त्या जिल्हा परिषद शाळा विनायकखिंड, तालुका त्र्यंबकेश्वर या ठिकाणी मी 9 वर्ष सेवा केली. आणि त्यानंतर माझी पोस्टिंग जिल्हा परिषद शाळा म्हणजे सध्याची शाळा जिल्हा परिषद शाळा दुगलगाव, तालुका येवला या ठिकाणी मी 2018 साली नियुक्त झालो. आणि अगदी दोन्ही शाळा अतिशय टोकाच्या होत्या. एक शाळा जी होती ती तत्कालीन काळामध्ये ती आदिवासी भागातील शाळा होती. तिथली समस्या, तिथलं वातावरण हे वेगळं होतं. इथलं जी समस्या, इथलं वातावरण पूर्ण वेगळं आहे. परंतु दोन्ही ठिकाणी जितकं शक्य जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक अनुभव देता येईल, शैक्षणिक उपक्रम जास्तीत जास्त नाविन्यतेने देता येईल, तेवढे मी त्या प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दोन्ही ठिकाणी जास्तीत जास्त नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
वा, खूप छान सर. तर आज आपण गप्पा मारतो आहोत ते विनोबा ॲपच्या निमित्ताने. तर विनोबा ॲपची ओळख तुमची कधी झाली?
साधारण 7 ते 8 महिन्यापूर्वी विनोबा ॲप संदर्भात एक प्रशिक्षण आमच्या केंद्र बोकटे या ठिकाणी आयोजित केलं गेलं होतं. त्या ठिकाणी सर्वप्रथम त्या विनोबा ॲपची ओळख झाली आणि विनोबा ॲपमध्ये कशाप्रकारे व्हिडिओ, तुमच्या शाळेचे नाविन्यपूर्ण व्हिडिओ असतील, फोटो असतील, तुमचे जे उपक्रम असतील, सहशालेय उपक्रम असतील, ते कसे अपलोड करायचे त्या संदर्भात माहिती प्रशिक्षण देण्यात आलं. आणि त्यानंतर थोडंसं बिझी शेड्यूल असल्यामुळे शाळेचं लक्ष देता आलं नाही, परंतु गेल्या 4 ते 5 महिन्यापासून मी त्या विनोबा ॲपमध्ये सक्रिय आहे. शाळेमधले जे जे काही उपक्रम असेल, उदाहरणार्थ आता आमच्या जिल्हा परिषद, नाशिक जिल्हा परिषदच्या कला सांस्कृतिक स्पर्धा आहे, त्याची तयारी आम्ही साधारण नोव्हेंबरनंतर तयारी करतो. त्याच्यामध्ये वैयक्तिक नृत्य असेल, सामूहिक नृत्य असेल, वैयक्तिक गीतगायन असेल, सामूहिक गीतगायन असेल, विविध स्पर्धा असतात. त्याच्यामध्ये भावकृत स्पर्धासुद्धा खूप असतात. अगदी त्यांची आम्ही प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांची तयारी करून घेतो आणि केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर विद्यार्थी निवड केली जाते. आणि अगदी ते व्हिडिओ माझ्याकडे दरवर्षी असते, दरवर्षी आम्ही तयारी करतो. परंतु यावर्षी विनोबाचे प्रशिक्षण घेतलं असल्यानं मला ते वाटलं की हे व्हिडिओ आपण त्या ठिकाणी अपलोड करावं आणि त्या माझ्या विद्यार्थिनीच्या गाण्याचं सिलेक्शन तालुका स्तरावर झालं होतं आणि मी तो व्हिडिओ अपलोड केला. आणि नक्कीच सर्व तालुका स्तरावर माझी पोस्ट ते आवडली, ते गाणं त्या ठिकाणी सर्वांना आवडलं. कारण त्या वैयक्तिक गायनामध्ये विद्यार्थ्याचं गाण्याबरोबरच विद्यार्थी साथसंगी जी होती, मलाही बऱ्यापैकी मृदंग वाजवता येतो, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक त्यांनाही बऱ्यापैकी हार्मोनियम वाजवता येतं आणि त्यामुळं ते गाणं इतकं आवडलं सगळ्यांना की त्या गाण्याला तालुका स्तरावर पोस्ट ऑफ मंथ मला मिळाला.
वा, खूप छान सर. मुळातच विनोबा ॲप कशा पद्धतीने कार्य करतं हे कसं सांगाल आपल्या श्रोत्यांना, ह्याविषयी काय सांगाल?
विनोबा ॲपमुळे खूप छान प्लॅटफॉर्म शिक्षकांसाठी मिळालेला आहे. कारण इतर आपण जर ॲप्स बघितले सोशल, तर सोशल ॲप्समध्ये इतर ज्या घडामोडी शैक्षणिक, राजकीय इतर घडामोडी जास्त बरं असतो, परंतु या ठिकाणी फक्त तुमचं शैक्षणिक एक प्रकारचा प्लॅटफॉर्म आहे. त्या ठिकाणी तुमच्या शाळेच्या किंवा इतर शाळेच्यासुद्धा, इतर तालुक्याच्या, इतर जिल्ह्याच्या ज्या ज्या काही नाविन्यपूर्ण ॲक्टिव्हिटी आहे त्या तुम्हाला आपल्या शाळेत राबवता येतात. त्या शाळेच्या जे जे काही ॲक्टिव्हिटी आहे ते तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांना देता येत. विद्यार्थी केंद्रित उपक्रम जे आहे ते नक्कीच तुम्हाला राबवता येतात. कारण ते सगळ्या विषयाचे असो, असं नाही की नुसती भाषा विषय, भाषा असेल, गणित असेल, इंग्रजी असेल, क्राफ्ट असेल. मी बघितलं विनोबा ॲपमध्ये मॅडम खूप अशा प्रकारचे क्राफ्ट व्हिडिओ आज आहेत की ते आपण बघितलं आपल्यालासुद्धा फार मोठी नाविन्यता येते. आपण ते आकाशकंदील असेल, उदाहरणार्थ ससा असेल आणि विविध असे आपण वर्ग सजावटीचे ज्या वस्तू आहे क्राफ्ट, ते सुद्धा मी छान प्रकारे विद्यार्थ्यांना बनवून घेतो. म्हणजे असं नाही की नुसतं एक एज्युकेशनल एखाद्या ठराविक विषयाचं असं नाही, संपूर्ण फिजिकल ॲक्टिव्हिटीसुद्धा इतक्या छान आहेत की आपण बघतो. आम्ही आता आमच्या बॅगलेस डे शनिवार जो असतो, बॅगलेस डे म्हणजे दप्तरमुक्त शनिवार आपण त्याला असं म्हणतो, त्या दिवशी पूर्णपणे विद्यार्थ्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी असेल, कला, क्रीडा, सांस्कृतिक, स्पेलिंग पाठांतर, पाढे पाठांतर, इतर ज्या सहशालेय उपक्रम असेल त्यावर आमचा भर असतो शनिवारी. त्या दिवशी आम्ही दप्तर विद्यार्थ्यांना सांगत नाही आणि ह्याच ॲक्टिव्हिटी जास्त भर असतो. आणि त्या ॲक्टिव्हिटीमुळं आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थी त्याच्यामुळे खूप आकर्षित झाले की माझा व्हिडिओ काढा, माझा व्हिडिओ काढा, माझा नंबर असं राहिला पाहिजे. म्हणजे आम्ही जे काही पोस्ट ऑफ मंथद्वारे आम्हाला जे बक्षीस मिळतं आम्ही ते विद्यार्थ्यांना वाटतो आणि विद्यार्थ्यांना आणखीन त्यांच्यामध्ये स्पर्धा तयार होते.
वाह! खूप छान सर. म्हणजे फक्त अभ्यास एके अभ्यास न ठेवता विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने कला, क्रीडा, नृत्य, साहित्य या सगळ्याचीच आवड, गोडी निर्माण व्हावी विद्यार्थ्यांमध्ये, ह्यासाठी तुम्ही वेगवेगळे अतिशय छान उपक्रम राबवत आहात. तर पोस्ट ऑफ the मंथसाठी काय अजून संकल्पना तुमच्या डोक्यात आहेत किंवा आत्तापर्यंत काय संकल्पना तुम्ही राबवलेल्या आहेत, याविषयी काय सांगाल?
पोस्ट ऑफ मंथसाठी मी सर्व विषयावर माझा भर आहे. असं नाही की ठराविक विषयावर. माझं भाषा, गणित, क्राफ्ट आणि इंग्लिश या विषय, फिजिकल ॲक्टिव्हिटीसुद्धा माझा भर आहे. विद्यार्थ्यांना आता मागं विनोबा ॲपचं मी सांगू इच्छितो की विनोबा ॲपचं असं काही नाही की ठराविक याच्यावर भर असतो, परंतु त्यांनी स्पोकन मागं इंग्लिश ग्रामीण भागामध्ये कसं असतं, आमच्या जिल्हा परिषद शाळामध्ये ग्रामीण भागामध्ये जास्त असल्यामुळं इंग्रजीसाठी त्यांना जास्तीत जास्त वातावरणामध्ये होण्यासाठी विनोबा ॲपने भर दिला. स्पोकन इंग्लिश नावाचा मागचा त्यांचा प्रोग्राम होता, त्याच्यामध्ये 6 चॅलेंजेस होते. आम्ही 6चे 6 चॅलेंज मी विनोबा ॲपवर त्यांच्या ॲक्टिव्हिटी अपलोड केल्या. तर त्यामध्ये एक आनंद वाटतो मला की आमची मुलंसुद्धा मायसेल्फ, माय फॅमिली, पूर्णपणे माय स्कूल, हॉस्पिटल related word, house related word, अतिशय विद्यार्थ्यांची व्होकॅब्युलरी इन्क्रीज झाली. मला सांगायला आनंद वाटतो, विद्यार्थ्यांना शब्दसंग्रहामध्ये खूप वाढ झाली आणि विद्यार्थी जे मुलं घाबरायचे की एक वेळ इंग्रजी बोलायला, त्या एकदम फ्लुएंटली, ॲक्युरेटली इंग्रजी बोलू लागली, याचा आनंद व्हायला लागला. आणि म्हणून विनोबा ॲपने असं नाही की इंग्लिशवर भर दिला. त्यानंतर इंग्लिश स्कॉलरशिप एक्झामसुद्धा मागं आयोजित केली होती संपूर्ण जिल्हाभरामध्ये. आणि आता येत्या काळामध्ये आता सुरू आहे, आम्ही त्याची तयारी पण केलेली आहे की ते म्हणजे वोटर अवेअरनेस. आता सध्या आपण बघतोय की पूर्ण देशामध्ये लोकसभा इलेक्शन चालू आहे, तयारी चालू आहे. तर त्यावेळी विनोबा ॲपने आमच्या जिल्हा परिषद नाशिकने श्रीनगर साहेब बच्चाव साहेबांनी पत्र काढलं की विनोबा ॲपद्वारे आपण मतदाराची जागृती करा. तर आम्ही त्या संदर्भात पोस्टर तयार केलेला आहे की मीच ठरवणार माझा खासदार, my vote my voice, my vote my power, उमेदवार सुज्ञ उमेदवाराला द्या मत, अशा प्रकारचे पोस्टर्स तयार केले. आम्ही जागृती तयार केली, गावातून रॅली काढली, जेणेकरून या ॲपद्वारे संपूर्ण समाजामध्ये, संपूर्ण शिक्षकामध्ये जनजागृती झाली आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचासुद्धा एक प्रकारे विद्यार्थी भविष्याचे नागरिक आहेत, त्यांनासुद्धा ते वोटचं महत्त्व कळालं आणि ते सुद्धा त्यांच्या घरी ते सांगू लागले. पत्रलेखन नावाचा उपक्रम आहे की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांनी पत्र लिहिलं त्यांच्या पालकांना की तुम्ही मतदाना दिवशी सुट्टी न काढता तुम्ही 100% मतदान तुम्ही घरातल्या सगळ्यांनी करावं, या संदर्भात जाणीव जागृती करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे.
वाह! खूपच छान सर. हे सगळं ऐकताना अतिशय छान वाटतंय की आपण इतके वेगवेगळे स्तुत्य कार्यक्रम राबवत आहात आणि पहिली ते चौथीच्या मुलांना आत्तापासूनच मतदानाचं जर का महत्त्व जर का समजलं तर पुढे जाऊन ते नक्कीच सुजाण नागरिक होण्यामध्ये मदत होईल. आणि मुळातच आत्तापर्यंत काही अडथळे आले आहेत का? कारण की विद्यार्थ्यांना घरून घेऊन येणं असेल किंवा पालकांना समजून सांगणं असेल की शिक्षण किती महत्त्वाचं आहे, किंवा विद्यार्थ्यांना सुद्धा तेवढं बोल्ड बनवणं किंवा त्यांना बोलायला उत्स्फूर्तपणे बोलायला शिकवणं किंवा त्यांच्या असलेल्या अंगी असलेल्या कलागुणांना बाहेर काढणं, या सगळ्याच कामामध्ये काही अडथळे जर का आले असतील आणि ते विनोबा ॲपच्या माध्यमातून काही त्या शंका किंवा काही समस्या सोडवल्या गेल्या असतील, तर हा सगळा प्रकार कसा होता किंवा हा सगळा प्रवास कसा होता, याविषयी काय सांगाल?
नक्कीच. मुळामध्ये विद्यार्थ्यांबरोबर कुठलाही आपण उपक्रम राबवताना तो विनोबा ॲपशी निगडीत जरी असला, समजा इतर शाळेचा चांगला उपक्रम असेल, तो आपल्या शाळेत राबवायचा म्हटल्यानंतर आपल्या शाळेची शैक्षणिक परिस्थिती, आपल्या शाळेचं पालकांचं बॅकग्राऊंड हे थोडं वेगळं असतं. म्हणजे त्यामध्ये जे काही अडथळे येतात, उदाहरणार्थ आता विद्यार्थ्यांच्या पहिलीसाठीचा एखादा उपक्रम आहे वाचनासंदर्भात, आम्ही अवांतर वाचनसुद्धा विद्यार्थ्यांना घेतो. म्हणजे क्रमिक पुस्तक व्यतिरिक्त आमच्याकडे शाळेमध्ये भरपूर पुस्तकं आहेत छोट्या छोट्या गोष्टीचे, ते पण वाचन घेत असतो. पण त्यामध्ये विद्यार्थ्यामध्ये वाचन सगळ्याच विद्यार्थ्यांना गती वाचन करता येत नाही, फास्ट वाचन करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या भावविश्वासामध्ये रममाण होऊन मग आपल्याला त्यांना शिकवावं लागतं, तसं बोलावं लागतं. कविता गायन, छोट्या छोट्या कविता त्यांना शिकवाव्या लागतात आणि मग त्यांच्यामध्ये वाचनाची गोडी तयार होते. विद्यार्थी त्या उपक्रमामध्ये एकदम सरळ सोप्या मार्गाने कधीच येत नाही, त्यांना वेगवेगळ्या क्लुप्त्या वापराव्या लागतात. कारण सर्व विद्यार्थी हे एका मापामध्ये कधीच मोजले जात नाही. प्रत्येक विद्यार्थ्याची जे आपण म्हणतो ना बौद्धिक क्षमता, हे गॉड गिफ्ट असते आणि ते गॉड गिफ्ट असल्यामुळे आपण त्यांना त्यांच्या पद्धतीनुसार शिकवावं लागतं. आणि नक्कीच आपण प्रत्येक विद्यार्थ्याचं मूल्यमापन त्याच्या बौद्धिक कुवतीनुसार जर केलं तर नक्कीच विद्यार्थी आपल्या उपक्रमामध्ये आकर्षित होतो. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे.
वा, क्या बात आहे सर, खूप छान. आत्तापर्यंत जे काही आपण व्हिडिओज काढतो किंवा पोस्ट टाकतो, तर ही सगळी माहिती ज्यावेळेला तुम्ही विद्यार्थ्यांना देता त्यावेळेला त्यांच्यात अशी कधी स्पर्धा निर्माण झाली आहे का की अरे माझ्या मित्राचा किंवा माझ्या मैत्रिणीचा व्हिडिओ सरांनी टाकला, तो स्टेटसला ठेवला किंवा त्याला लाईक्स आले, तर आपणही असं काहीतरी करावं, भलेही मग त्यांनी कुठल्या दुसऱ्या विषयामध्ये त्याला गती असेल, त्या विषयामध्ये त्यांनी काहीतरी चांगली कामगिरी केली असेल, पण कधी अशी पॉझिटिव्ह स्पर्धा विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली आहे का आपल्या ॲपमुळे?
नक्कीच मॅडम, खूप पॉझिटिव्ह स्पर्धा तयार झाली. खूप चांगलं शैक्षणिक वातावरण ह्या विनोबा ॲपच्या माध्यमातून तयार झालं आहे. मला इथं आवर्जून सांगावं असं वाटतं, कारण आपण ज्यावेळेस आपण ॲक्टिव्हिटी व्हिडिओ शाळेचे अपलोड करतो त्यावेळेस आम्ही अगोदर विद्यार्थ्यांना 8 दिवस सांगत असतो की आपल्याला या ठिकाणी इंग्लिश पोएम घ्यायची आहे आणि सगळ्यांचं अतिशय छानपैकी रिसायटिंग घ्यायचे आहे, ड्रिलिंग घ्यायचे आहे. तर आपण त्या पद्धतीनं ॲक्टिव्हिटी सगळ्यांच्या छान आल्या पाहिजेत. आपण प्रत्येकाचं मी ते रिसायटिंग घेत असतो आणि जो प्रकार व्यवस्थित ॲक्युरसी फ्लुएंटली बोलू शकेल, व्यवस्थित रिदमने गाऊ शकेल, अशा प्रकारचा मी व्हिडिओ सगळ्यांना त्यांचा रेकॉर्ड करणार असं मी सांगत असतो. मग विद्यार्थी त्या पद्धतीनं अगोदर त्यांना पूर्ण शिकवलं जातं, कसं आपण पोएम म्हणायची, कशा प्रकारे मराठी गाणं असेल, मराठी गीत असेल तर कशा प्रकारे आपण ती ड्रिलिंग करायचं. तर विद्यार्थी अतिशय मन लावून माझा व्हिडिओ तयार होतो आहे, माझा व्हिडिओ आम्ही सांगतो मुंबईला जाणार आहे, दिल्लीला जाणार आहे, अतिशय मुलांना नाविन्यता येते त्याच्यामध्ये. मुलं अतिशय मन लावून ते काम करत असतात आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये अतिशय निकोप प्रामाणिक स्पर्धा तयार होते आणि त्यातली त्यात पोस्ट ऑफ मंथ मिळाला. आता माझा ही तिसरी वेळ आहे. याच्या अगोदर दोनदा मला ब्लॉक लेवलचा पोस्ट ऑफ मंथ मिळाला आहे आणि आता डिस्ट्रिक्ट लेवल आहे. त्या अगोदर जे काही साहित्य मिळालं तर खूप छान साहित्य मिळालं मॅडम. लेखन साहित्य आहे, परंतु शैक्षणिक साहित्य जे काही छोटं जरी असलं, शेवट असली पेन्सिल जरी असली तरी विद्यार्थ्यांना तो बक्षीस म्हणून खूप अवॉर्ड मिळतो आणि तो त्यांच्यासाठी फार मोठा असतो. आणि त्यामुळे विद्यार्थी म्हणतात की नाही, यावेळेस माझं यायला पुढच्या वेळेस सर अगोदर आम्हाला 8 दिवस सांगा, नक्कीच आम्ही जास्तीत जास्त तयारी करू.
नक्कीच सर. तर याआधी तुम्हाला 2 वेळेला पुरस्कार मिळाला, तर त्या कुठल्या संकल्पना होत्या आणि कशाबद्दल तुम्हाला तो पुरस्कार मिळाला याविषयी आम्हाला सविस्तर ऐकायला नक्की आवडेल.
या अगोदर दोनदा ब्लॉक लेवलला पोस्ट ऑफ मंथ, त्यामध्ये पहिला वेळा मी सांगितलं की आमच्या जिल्हा परिषद सांस्कृतिक स्पर्धा असतात, कला क्रीडा सांस्कृतिक स्पर्धा, त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्याचं वैयक्तिक गीतगायन बसवलं होतं. त्यामध्ये गवळण बसवलं होते एक, तर त्याच्यामध्ये त्याच्याकडून आम्ही इतकं ड्रिलिंग करून घेतलं व्यवस्थित छान, तर ते गाणं केंद्र स्तरावरून बीट स्तरावर, बीट स्तरावरून तालुका स्तरावर निवडलं गेलं. आणि त्यासाठी आम्ही ते साथसंगीतसुद्धा विद्यार्थ्यांनी टाळ, मृदुंग, हार्मोनियम, आम्हीसुद्धा, आमचे सर छानपैकी तुम्हाला सर हार्मोनियम वाजवतात, मी सुद्धा मृदंग वाजवतो. अतिशय साथसंगीत इतकी उत्तम लाभले आणि ते गाणं आमचं तालुका स्तरावर निवडलं गेलं. तालुका स्तरावर 4 नंबर आमचा प्रथम 4 नंबर आला. म्हणजे सांगायला आनंद वाटतो की ते सुद्धा संपूर्ण मी ज्यावेळेस अपलोड केला व्हिडिओ तो सगळ्यांना आवडला आणि त्या गाण्याला सगळ्यात जास्त लाईक कमेंट्स मिळाले आणि त्या मला पोस्ट ऑफमध्ये मिळालं. नंतर त्यानंतर दुसरा जो पोस्ट ऑफमध्ये होता तो आमची एक सहल गेली होती साधारण छत्रपती संभाजीनगरला मागच्या एक 6-7 महिन्यापूर्वी. त्यावेळेस तो व्हिडिओ होता, तिथलं जे क्लायमेट होतं, विद्यार्थी आनंदाचे उत्स्फूर्तपणे विद्यार्थी नाचत होते, गात होते. तो व्हिडिओ मी रेकॉर्ड केला आणि तो अपलोड केला. तर सगळ्यांना त्यांचं ते नॅचरल हसणं बोलणं जे असतं, आनंद विद्यार्थ्यांचा, तो इतका आवडला लोकांना की त्यांच्यासुद्धा जे लाईक कमेंट जास्त आले आणि त्यालासुद्धा मला ते पोस्ट ऑफमध्ये मिळालं.
वाह! म्हणजे आपल्या शाळेच्या माध्यमातून किंवा तुमच्या माध्यमातून इतिहास विषयाशी अशी सुद्धा निगडीत गोष्टी घडतात आणि प्रत्यक्ष, कारण वर्गात बसून इतिहास शिकवला जातच नाही असं मला वाटतं, की प्रत्यक्ष त्या ठिकाणी गड किल्ल्यांवरती किंवा लेण्यांमध्ये जाऊन जे काही ॲक्च्युअल नॉलेज जे मिळतं ते खूप मोठं असतं, जे चार भिंतीच्या आत बसून मिळणार नाही. आणि त्याबद्दल सुद्धा तुम्ही इतकी मेहनत घेऊन मुलांना त्या ठिकाणी घेऊन गेलात. आणि खरंच आहे, अर्थातच निरागस असतात लहान मुलं आणि इतक्या लहान मुलांना ज्या वेळेला अशा काही प्रकारचे डोंगर, दऱ्या, हिरवी झाडी असा काही निसर्ग बघायला मिळाल्यावरती त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद हा वेगळाच असणार, त्यात काही शंका नाही. आणि याची दखल प्रत्येक पातळीवर घेतली गेली आणि त्याला तुम्हाला त्याचं कौतुक झालं. खरंच खूप हे सगळं ऐकत असताना छान वाटतंय आणि प्रत्येकाला असे शिक्षक मिळावे असं एकदा मला पुन्हा एकदा असं वाटलं. तर जाता जाता आपल्या श्रोत्यांना काय सांगाल की विनोबा ॲप कसं उपयोगाचं आहे किंवा ते त्याचा वापर तुम्ही केल्याने तुमच्या मुलांची प्रगती कशी होणार आहे आणि अर्थातच शिक्षक म्हणून आपल्याला सुद्धा कौतुकाची पाठीवर थाप मिळते आणि ती खूप मोठी असते, तर याविषयी लोकांना आणि आपल्या श्रोत्यांना काय आव्हान कराल?
नक्कीच मी एवढं सांगू शकेल की शेवटी विनोबा ॲप हे एक प्लॅटफॉर्म आपल्याला उपलब्ध करून दिलं आहे, तर अतिशय छान प्लॅटफॉर्म आहे. परंतु शिक्षकांनी केवळ पोस्ट ऑफ मंथ मिळतो म्हणून यामध्ये उतरू नये. शेवटी एक स्पर्धा आहे, शिक्षकांची स्पर्धा आहे, परंतु पोस्ट ऑफ मंथ मिळतो, पुरस्कार मिळतो म्हणून यामागे न लागता अतिशय सक्रियपणे तन मन धरण्यामध्ये उतरावं. विद्यार्थी ही डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक उपक्रम जे इतर जिल्ह्यामध्ये, इतर तालुक्यामध्ये, इतर राज्यामध्ये चालतात ते आपण आपल्या शाळेमध्ये इम्प्लिमेंट करावे, त्याचं आचरण करावं आणि विद्यार्थी ही डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल हे बघावं. कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी आता स्पर्धा वाढत चालली. विनोबा ॲप फार मोठं 10 जिल्ह्यामध्ये जास्त नेटवर्क झालं आहे, प्रत्येकाचे कनेक्शन्स वाढलेले आहेत, स्पर्धा जास्तीत जास्त तयार झालेली आहे. डिस्ट्रिक्ट रँक, ब्लॉक लेवल मिळणं आताही एवढं सोपं नाही जे पहिल्या एक वर्षामध्ये होतं. त्याच्यामुळं फक्त पोस्ट ऑफ मंथ हेतू न डोळ्यासमोर ठेवता एक चांगला शैक्षणिक विद्यार्थ्यांचे ॲक्टिव्हिटी आपल्याला शाळेत कशा राबवतील याचं हेतूनं जर बघितलं तर नक्कीच आपले विद्यार्थी 100% शैक्षणिक संपादन संपन्न पातळी विद्यार्थ्यांची वाढल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
वा, धन्यवाद सर. अतिशय छान माहिती दिलीत आणि इतके सगळे उपक्रम आपण आम्हाला सविस्तर उलगडून सांगितले आणि मुळातच शिक्षणाप्रतीची तुमची तळमळ, विद्यार्थी चांगला घडला पाहिजे या प्रतीची तळमळ तुमच्या बोलण्यातून दिसून आली. आणि आज तुम्ही इथे आलात, इतका छान वेळ दिलात आणि इतक्या मनमोकळ्या गप्पा आमच्याशी मारल्या, विनोबा ॲपबद्दल इतकं भरभरून बोललात, तर खरंच त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. आणि आत्तापुरतं आपण इथेच थांबूया. मी तुमची रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. पुढंच एकदा मी आपले सर्व टीम, सर्व स्टाफ इथला आणि आमचे विनोबा ॲपचे संस्थापक सर्वे सर्वा संजय दालमिया साहेब, आमचे समन्वय जिल्हा समन्वयक घाया साहेब, तसेच आमचे जिल्हा परिषदचे CO Ashima Mittal madam, तसेच शिक्षणाधिकारी बच्चाव साहेब, उपशिक्षणाधिकारी कनोज साहेब, आमचे गट शिक्षणाधिकारी कुसळकर साहेब, आमचे केंद्रमुख आमच्याबरोबर आलेले आज काशांत वाणी सर, वाणी साहेब यांचंही मी मनपूर्वक या निमित्ताने आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. श्रोते हो, आत्तापुरतं आपण इथेच थांबूया, पण तुम्ही ऐकत रहा Radio Vishwas 90.8 community radio, तुमचं जगणं तुमचा आवाज. आणि ऐकायला विसरू नका आपला विशेष कार्यक्रम ज्याचं नाव आहे विनोबा म्हणे.